श्री स्वामी समर्थ मैत्रिणींनो, तुमच्या सर्वांचं अगदी मनापासून खूप खूप स्वागत आहे आपल्या आजच्या आणखी एका नवीन छोट्याशा व्हिडिओमध्ये. तर मैत्रिणींनो, काल मी चॅनलवरती व्हिडिओ अपलोड करू शकले नाही, त्याबद्दल दिलगिरी व्यक्त करते. कालचा व्हिडिओ आला नाही कारण की काल होतं लक्ष्मीपूजन आणि लक्ष्मीपूजनच्या दिवशी सकाळी उठल्यापासून ते संध्याकाळपर्यंत कामाची लगबग सुरू होती, रांगोळी काढण्याची लगबग सुरू होती, त्याच्यानंतर स्वयंपाकाची, पूजेची ही तयारी करण्याचं काम चालू होतं आणि ते करत असताना मी छोट्या छोट्या काही क्लिप शूट केलेल्या आहेत दिवसभराच्या रुटीनच्या, त्या देखील मी आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत शेअर करणार आहे. आणि आजच्या व्हिडिओमधून मी तुम्हाला मी पुरणपोळी करत असताना कुठल्या कुठल्या टिप्स अँड ट्रिक्स वापरते जेणेकरून पुरणपोळीचा स्वयंपाक अगदी झटकीपट होतो आणि अजिबात आपल्याला स्वयंपाक करताना कंटाळा येत नाही, ह्या गोष्टी शेअर करणार आहे. तर बघा, ज्या मैत्रिणींना पुरणपोळीचा स्वयंपाक अगदी झटकीपट बनवता येतो त्यांच्यासाठी मी आजचा व्हिडिओ शूट करून शेअर करत नाही आहे. या उलट बऱ्याचशा अशा मैत्रिणी असतात की त्यांना जर घरात लहान मुलं असतील तर पुरणपोळीचा स्वयंपाक लवकर आवरत नाही किंवा पुरणपोळीचा स्वयंपाक करताना मुलांना बघून थोडासा उशीर लागतो, तर त्या मैत्रिणींसाठी आजचा व्हिडिओ नक्कीच फायद्याचा ठरू शकतो, जेणेकरून त्यांना पुरणपोळीचा स्वयंपाक ज्यावेळेस करायचा असेल त्यावेळेस जर त्यांनी अशा पद्धतीच्या टिप्स अँड ट्रिक्स वापरल्या तर त्यांचाही स्वयंपाक अगदी झटकीपट होईल आणि त्यांनाही स्वयंपाक करताना असं जाणवणार पण नाही की आपल्याला कंटाळा आलेला आहे किंवा काय. तर कुठलीही गोष्ट करताना बघा, ज्यावेळेस आपण आनंदाने करतो त्यावेळेस ती गोष्ट आहे ना अगदी पटपट आणि झटपट होते. पण या उलट जर आपण एखादी गोष्ट करायची आहे म्हणून सारखं आधीपासूनच म्हटलं बापरे मला हे करायचं आहे ते करायचं, मला एवढं काम आहे तेवढं काम आहे, असं जर आपण आधीपासूनच बोलत राहिलो निगेटिव्ह, तर त्यावेळेस आपल्याला ते काम पण खूप वाटू लागतं. पण आपल्या पुढे जरी काम कितीही असलं पण ते काम जर आपण आनंदाने केलं तर आपल्या त्याला आपल्याला त्या कामाचं देखील काही वाटत नाही. तर मैत्रिणींनो बघा, मी जे काही व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करते त्यामध्ये ज्या ज्या गोष्टी सांगते त्या माझी मतं झाली किंवा ते माझे विचार झाले, प्रत्येकाला पटतीलच असं नाही. पण मी जे चॅनलवरती व्हिडिओ अपलोड करत असते त्या व्हिडिओमध्ये मी माझ्या दैनंदिन जीवनामध्ये कुठलंही काम करत असताना ते काम जरी अवघड असलं तर त्या कामाकडे ज्यावेळेस आपण सोप्या नजरेने बघतो किंवा सकारात्मक दृष्टिकोनाने बघतो त्यावेळेस ते काम पण आपल्याला अवघड काम सोपं वाटू लागतं. तर बघा, आजचा व्हिडिओ मी थोडासा फास्ट तुमच्यासोबत शेअर करणार आहे कारण की मी आजच्या दिवसाचं पूर्ण रुटीन तुमच्यासोबत शेअर करणार आहे आणि स्लो सगळ्या गोष्टी दाखवायच्या म्हटल्यानंतर व्हिडिओ खूप मोठा होईल आणि तुम्हालाही बघायला कंटाळवाणा वाटेल. आणि व्हिडिओ जरी मी तुमच्यासोबत फास्ट शेअर करत असले तरी देखील मी पुरणपोळी बनवताना कुठल्या कुठल्या टिप्स वापरते त्या सगळ्या गोष्टी मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर बघा मैत्रिणींनो, जेव्हा जेव्हा मला सणांना पुरणपोळी बनवायची असते त्यावेळेस मी काय करते, दोन फुलपात्र डाळ घेते आणि ती कुकरला शिजायला लावते. तर आता प्रत्येक घरामध्ये सदस्यांची संख्या ही कमी जास्त असू शकते, त्याप्रमाणे जर कमी असतील तर आपण कुकरमध्ये देखील डाळ शिजवू शकतो. पण जर जास्त आपल्याला पुरण बनवायचं असेल किंवा जास्त पुरणपोळ्या करायच्या असतील तर कुकरमध्ये बऱ्याचदा तेवढी डाळ बसत नाही, त्याच्यामुळे आपल्याला ती पातेल्यात शिजवायला लागते. पण या ठिकाणी आमच्या घरामध्ये सध्या सदस्यांची संख्या कमी असल्यामुळे मी दोन फुलपात्र डाळ कुकरला लावत असते. आणि कुकरला ज्यावेळेस मी डाळ लावते तेव्हा लगेच मी काय करते, मसाला काढून घेते. त्याच्यानंतर गूळ जो असतो जेवढा लागणार आहे आपल्याला पुरण बनवण्यासाठी तेवढा गूळ मी किसून घेते किंवा आपण सुरीच्या साहाय्याने छोटे छोटे काप जरी केले गुळाचे तरी पण चालतात. तर तशा पद्धतीने पाहिजे तेवढा गूळ मी लगेचच कट करून घेत असते. तर गुळाचे खडे आपण ज्यावेळेस टाकतो असं फोडून वगैरे त्यावेळेस तो वितळायला किंवा पाघळायला वेळ जास्त लागतो. पण अशा पद्धतीने जर आपण गूळ किसून किंवा धारदार सुरीच्या साहाय्याने असे छोटे छोटे तुकडे करून घेतला तर पटकन ते पुरणामध्ये म्हणजे जी शिजलेली डाळ असते त्याच्यामध्ये पटकन मेल्ट होतो आणि आपलं पुरण झटकीपट बनवून तयार होतं. तर बघा, काही भागामध्ये पुरणपोळी ही दुधाबरोबर खाल्ली जाते, पण काही भागामध्ये गुळवणीबरोबर खाल्ली जाते. तर आमच्या इकडे गुळवणी बनवतात. गुळवणी म्हणजे गुळ जो असतो तो गुळ पाण्यामध्ये टाकून तो वितळवला जातो आणि तो त्याच्यामध्ये दूध टाकून त्याच्यासोबत पोळी खाल्ली जाते. तर त्या गुळवण्यासाठी देखील गुळाचा खडा न टाकता आपण अशा पद्धतीने काप केलेला गूळ किंवा किसलेला गूळ जर टाकला तर गुळवणी देखील खूप पटकन होतं. आणि डाळ शिजायच्या आतमध्येच आपण ह्या सगळ्या गोष्टींची तयारी केली ना की मग नंतर पुरणपोळी बनवायला अजिबात वेळ लागत नाही. पण डाळ शिजल्यानंतर आपण एक एक गोष्ट करायला घेतली, मसाला काढायला घेतला, त्याच्यानंतर गूळ फोडायला घेतला किंवा गूळ किसायला घेतला की नंतर मग त्या गोष्टींसाठी वेळ पण जास्त लागतो. त्याच्यामुळं डाळ शिजत नाही तोपर्यंत त्याच्या आधीच ह्या सगळ्या गोष्टींची तयारी करून मी ठेवत असते. म्हणजे अशा भरपूर मैत्रिणी करत असतील अशा पद्धतीने, पण ज्या मैत्रिणींना पुरणपोळी बनवायला उशीर लागतो त्या मैत्रिणींसाठी मी ह्या टिप्स सांगत आहे. अशा पद्धतीने जर तुम्ही पण पुरणपोळी बनवताना व्यव व्यवस्थित नियोजन केलं तर तुमची देखील पुरणपोळी झटकीपट बनवून होऊ शकते. तर बघा, ज्यावेळेस डाळ शिजते आणि डाळ शिजल्यानंतर कुकर थंड झाल्यानंतर मग मी काय करते, लगेचच कांद्यामध्ये त्यातली थोडीशी डाळ जी असते शिजलेली ती घेऊन तो मसाला बारीक करून घेत असते. याच्या आधी पण मसाला आपला बारीक करून झाला असता, पण जी कटाची आमटी आपण बनवतो त्याला आपल्याला शिजलेली डाळ लागत असते, त्याच्यामुळे त्या डाळीसाठी आपल्याला थोडा वेळ थांबायला लागतं डाळ शिजेपर्यंत. आणि त्याच्यानंतर मग आपल्याला ते मसाला वाटायला लागतो. आणि मी काय करते, मसाला इकडे वाटायला घेतला की साईड बाय लगेचच कढईमध्ये डाळ टाकते, त्याच्यानंतर गूळ टाकते, त्याच्यामध्ये जायफळ, वेलची आणि बडीसोपची पावडर करून ठेवलेली असते ती पावडर टाकत असते. तर बघा, या ठिकाणी एक साईडला मी कढईमध्ये डाळ टाकलेली, गूळ टाकलेला आणि जायफळ, वेलची आणि बडीसोपची थोडीशी पावडर टाकून ते एक जीव करत होते आणि दुसऱ्या साईडला लगेचच मी या ठिकाणी मसाला वाटत होते. आणि दुसऱ्या गॅसवरती लगेच मी दुसरी कढई ठेवलेली आणि आलं लसूण खोबरं वगैरे वाटून झाल्यानंतर ते खाली न ठेवता लगेच फोडणीला टाकून दिलं, जेणेकरून इकडं दुसरा जो मसाला आहे कांद्याचा आणि डाळीचा तो वाटून होतोय कुठं नाही तोपर्यंत तिकडे आलं लसूण खोबऱ्याची जी पेस्ट आहे ती छान परतून होते आणि साईड बाय दुसऱ्या गॅसवरती इकडं पुरण पण आपलं रेडी होतंय. त्याच्यामुळे अशा मल्टिपल गोष्टी आपण ॲट अ टाईम जर केल्या ना की आपली कामं आहे ना खूप झटकीपट होतात. आणि मी ज्या ज्या वेळी स्वयंपाक करत असते त्यावेळेस अशीच ॲट अ टाईम तिन्ही पण गॅसवरती ॲट अ टाईम काही ना काही करत असते, त्याच्यामुळे माझा स्वयंपाक खूप झटकीपट बनवून होतो. पुरणपोळीचा स्वयंपाक पण माझा खूप कमीत कमी वेळेत बनवून होतो. जसं की मी तुम्हाला आत्ता सांगितलं, एका बाजूला मी मसाला वाटलेला आणि जो मसाला वाटून झाला आहे तो लगेच फोडणीला टाकून दिला. दुसरा मसाला वाटून होईपर्यंत त्याची फोडणी देऊन झाली, लगेच त्याच्यामध्ये तो मसाला टाकला आणि लगेच साईड बाय दुसरीकडे एका गॅसवरती डाळ एकजीव करायला ठेवलेली गूळ वगैरे घालून. त्याच्यानंतर मधल्या गॅसवरती लगेच दूध वगैरे गरम करायला ठेवलेलं. डाळ शिजायच्या आधीच मी गुळवणी वगैरे बनवून ठेवलं होतं. सोबतच डाळ शिजायच्या आधीच मी कांदा वगैरे कट करून बेसन पिठामध्ये टाकून ठेवलेला, जेणेकरून ह्या सगळ्या गोष्टी होईपर्यंत कांद्याला छान पाणी सुटलं आणि वे त्याच्यामुळे आपली जी भजी बनवून तयार होणार आहे ती एकदम छान कुरकुरीत बनवून तयार होतात. तर या ठिकाणी बघा गुळवणी वगैरे पण माझं बनवून झालेलं, दूध वगैरे पण गरम करून झालेलं. सोबत अशी छोटी मोठी जी कामं आहेत ती सगळी कामं माझी करून झालेली. आणि यशस्वी गॅलरीमध्ये खेळत होती, ती थोडीशी पडली त्याच्यामुळे रडत होती, तिला परत शांत केलं आणि त्याच्यानंतर ती शांत झाल्यानंतर या ठिकाणी परत स्वयंपाकाला सुरुवात केली. तर बघा या ठिकाणी कांदा आणि जे डाळीचं मिश्रण मी एकत्र वाटलं होतं ते देखील मी याच्यामध्ये टाकलेलं आहे. आणि जोपर्यंत तेल सुटत नाही त्या मसाल्याला छान तोपर्यंत ते एकजीव करायचं आहे. आणि जेव्हा त्याला तेल सुटेल त्याच्यानंतरच वरतून आपल्याला आपले घरगुती मसाले म्हणा किंवा लाल तिखट वगैरे म्हणा, जे तुमच्याकडे तुम्ही वापरत असाल ते मसाले वरतून टाकायचे आहेत. तर माझ्यापेक्षाही छान सुंदर स्वयंपाक तुम्ही पुरणपोळीचा करत असाल, पण या ठिकाणी मी माझ्या चॅनलवरती माझे व्लॉग शेअर करत असते, माझं रुटीन शेअर करत असते आणि त्यातून काही सकारात्मक गोष्टी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करत असते. त्याच्यामुळे मी माझं रुटीन तुमच्यासोबत शेअर करत आहे. बाकी असं नाही की तुम्हाला पुरणपोळी येत नाही म्हणून मी पुरणपोळी सांगते. सगळ्याच मैत्रिणींना खूप सुंदर अशी पुरणपोळी बनवता येत असते, फक्त लागणारा वेळ कुणाला जास्त लागतो कुणाला कमी लागतो. तर ज्या मैत्रिणींना जास्त वेळ लागतो त्या मैत्रिणींसाठी म्हटलं चला माझ्या टिप्स वगैरे शेअर करूया, जेणेकरून त्यांना याचा फायदा होईल. तर बघा या ठिकाणी आता मी भजी बनवायला घेतलेली आहे. जसं की म्हटलं आधीच मी भज्याचं पीठ वगैरे कालवून ठेवलेलं होतं आणि आता कुणाला खेकडा भजी आवडतात, कुणाला हॉटेलमध्ये मिळतात अशा पद्धतीची भजी आवडतात. तर आमच्या घरामध्ये ज्या पद्धतीने माझ्या मुलाला जेवण जेवायला आवडतं किंवा ज्या पद्धतीने वियांच्या बाबांना जेवण जेवायला आवडतं त्या पद्धतीनेच मी त्यांच्या आवडीनिवडी लक्षात घेऊन जेवण बनवत असते. त्याच्यामुळे मी अशा पद्धतीची भजी या ठिकाणी बनवलेली आहेत. तर बघा, कटाची आमटी वगैरे पण आता आपली बनवून झालेली आहेत. इकडे भजी पण बनवून झालेली आहेत. त्याच्यानंतर मी पापड वगैरे तळून घेणार आहे आणि पुरणपोळ्या वगैरे देखील बनवून झालेल्या आहेत. तर बघा, प्रत्येकाच्याच घरात प्रत्येकाच्या आवडीनिवडी ह्या वेगवेगळ्या असतात. त्याच पद्धतीने आमच्या घरामध्ये वियांच्या बाबांना अशी सॉफ्ट पुरणपोळी आवडते, वियांना थोडीशी अशी खरपूस भाजलेली पुरणपोळी आवडते. जसं की आपण चुलीवरती वगैरे पुरणपोळी भाजल्यानंतर त्याला कसे वरतून असे खरपूस असे चट्टे चट्टे पडतात आणि ते छान लागतं असं कुरकुरीत खायला. त्या पद्धतीने विहानला पोळी आवडते. मग त्याच्या ज्या पोळ्या आहेत मी त्या तशा पद्धतीने बनवलेल्या आहेत. वियांच्या बाबांच्या ज्या पोळ्या आहेत त्यांना आवडतात त्या पद्धतीने बनवलेल्या आहेत. तर या ठिकाणी बघू शकता आता आपला स्वयंपाक बनवून झालेला आहे आणि भाताचा कुकर वगैरे जो आहे तो देखील मी डाळ शिजायला लावण्याच्या आधीच लावलेला होता. आता माझा स्वयंपाक पूर्ण अशा पद्धतीने झटकीपट बनवून होतो पुरणपोळीचा आणि मलाही अजिबात कंटाळा येत नाही. किती लोकांच्या पुरणपोळ्या मला जरी बनवायला सांगितलं तरी मला अजिबात कंटाळा येत नाही, कारण हीच प्रोसेस असते, फक्त क्वांटिटी कमी जास्त होत असते. आणि आपण जर अशा पद्धतीने केलं ॲट अ टाईम मल्टिपल कामं तर आपली कामं पण खूप झटकीपट होतात. आणि ह्या गोष्टी फक्त घरापुरत्या लागू होत नाही. ज्यावेळेस आपण जॉबला जात असतो, ऑफिसला वगैरे जात असतो किंवा कुठेही बाहेर जात असतो, तिथे देखील आपण अशा पद्धतीने एका वेळी मल्टिपल कामं करण्याचा प्रयत्न केला ना तर आपली कामं खूप झटकीपट होतात. जरी ऑफिसमध्ये जर एक ठराविक टार्गेट असेल आणि आपल्याला ते टार्गेट जर कंप्लीट करायचं असेल, पण जर आपण ऑफिसला गेल्यापासून जर ते व्यवस्थित आपलं कामाचं नियोजन जर केलं ना तर आपलं संध्याकाळपर्यंत खूप छान पद्धतीने सगळं टार्गेट वगैरे कंप्लीट होतं. आणि मी ज्यावेळेस पहिल्यांदा जॉबला लागले होते त्यावेळेस त्या कंपनीमध्ये आमचं जे टार्गेट होतं ते टार्गेट आम्हाला म्हणजे सकाळी सात ते तीनची शिफ्ट होती आणि सात ते तीनपर्यंत आम्हाला ते टार्गेट कंप्लीट करायला लागायचं. पण माझं अकरापर्यंतच टार्गेट कंप्लीट करून व्हायचं आणि त्याच्यानंतरचा जो जास्तीचा वेळ होता असंच बसून राहायचं, तर मी टार्गेटपेक्षा जास्त काम करायचे. आणि ह्या गोष्टी मी एकदम कॉन्फिडंटली सांगते कारण त्या गोष्टी खऱ्या आहेत. ज्या कोणी ऑफिसच्या मैत्रिणी वगैरे जरी इन फ्युचर माझा व्हिडिओ बघितला तर त्यांना देखील माहीत आहे मी ऑफिसमध्ये असताना माझं काम कसं असायचं काय ते. ह्या सगळ्या गोष्टी शक्य होतात ते फक्त टाईम मॅनेजमेंटमुळं, म्हणजे वेळेच्या नियोजनामुळं. आपण वेळेचं नियोजन कसं करतो त्याच्यावरती सगळ्या गोष्टी डिपेंड असतात. आता प्रत्येक ऑफिसमधला टास्क हा वेगवेगळा असतो. मी भरपूर कंपन्या चेंज केल्या, भरपूर कंपन्यांमध्ये काम केलं, तर प्रत्येक कंपनीचं काम हे वेगवेगळं असतं आणि प्रत्येक कंपनीचं टार्गेट हे वेगवेगळं असतं. पण मी जी पहिल्या कंपनीमध्ये जॉबला होते त्या कंपनीचं तुम्हाला मी या ठिकाणी एक्झाम्पल दिलं. तर अजून ऑफिसबद्दल गोष्टी मी भरपूर तुमच्यासोबत इथून पुढे येणाऱ्या व्हिडिओमध्ये नक्की शेअर करेल. तर आजच्या दिवशी म्हटलं चला लक्ष्मीपूजनच्या दिवशीचं जे काही रुटीन आहे आणि ज्या काही मी क्लिप तुमच्यासोबत शेअर केलेल्या त्या शूट केलेल्या तर तुमच्यासोबत शेअर करूया म्हणून मी आजचा व्हिडिओ या ठिकाणी तुमच्यासोबत शेअर करत आहे. तर भरपूर नवीन नवीन वस्तू, नवीन नवीन गोष्टी मी तुमच्यासोबत इथून पाठीमागे चॅनलवरती शेअर केलेल्या आहेत आणि त्या शेअर करत असताना डेली रुटीनचे व्हिडिओ शूट करायला अजिबात वेळ मिळत नव्हता आणि आज लक्ष्मीपूजनमुळे वेळ होता आणि मग म्हटलं चला आज घरचं डेली रुटीन तुमच्यासोबत शेअर करूया आणि त्यातून पण काहीतरी सकारात्मक गोष्टी तुमच्यासोबत शेअर करूया, जेणेकरून त्याचा फायदा नक्कीच माझ्या काही मैत्रिणींना होईल. आणि काही मैत्रिणी मस्त वेळेचं नियोजन करून सगळे कामं करत असतील तर त्यांना ह्या सगळ्या गोष्टी सांगण्याची गरज नाही आहे. त्या माझ्यापेक्षाही सुंदर पद्धतीने घर, मुलं सगळ्या गोष्टी हँडल करत असतील आणि त्यांच्याकडे पण खूप छान छान टिप्स अँड ट्रिक्स असतील. पण ज्या मैत्रिणींना घर वगैरे सांभाळताना, मुलं सांभाळताना थोडीशी धावपळ होते किंवा टाईम मॅनेजमेंट करणं थोडंसं डिफिकल्ट जातं, त्या मैत्रिणींसाठी नक्कीच माझे व्हिडिओ युजफुल ठरतील आणि ह्या व्हिडिओमधून त्यांना पण थोडासा प्रोत्साहन मिळेल. कारण आपण बघतो ज्यावेळेस आपण गावाकडे जातो, सण वगैरे येतात, घराची साफसफाई वगैरे करायला आपण ज्यावेळेस काढतो त्यावेळेस समजा आपल्या शेजारी कोणी साफसफाई केली तर आपल्याला त्यांच्याकडे बघून वाटतं चला आता आपण पण केली पाहिजे साफसफाई, किंवा आपल्या शेजारी कोणी रांगोळी काढली तर आपल्याला असं वाटतं आता आपण पण रांगोळी काढायला पाहिजे. म्हणजे एकमेकीच्या नादानं कामं होतात. यासाठी मी माझे पॉझिटिव्ह सकारात्मक एक्सपिरियन्स जे असतात ते तुमच्यासोबत शेअर करत असते, जेणेकरून मला असं वाटतं ज्यांच्या घरामध्ये लहान लहान मुलं आहेत त्यांना पण अशी कामं वगैरे करायला प्रोत्साहन मिळावं यासाठी. तर बघा मैत्रिणींनो, पुरणपोळीचा स्वयंपाक झाल्यानंतर मी घराची पूर्ण क्लिनिंग वगैरे करून घेतली. दरवर्षी पुरणपोळीचा स्वयंपाक मी थोडासा उशिरा करायला घेत असते, पण ह्या वर्षी मला दोघांना बघून स्वयंपाक करायचा होता, त्याच्यामुळे मी स्वयंपाकाला थोडीशी लवकर सुरुवात केलेली, जेणेकरून म्हटलं स्वयंपाक जर लवकर झाला तर आपल्याला संध्याकाळी रांगोळी काढण्यासाठी वेळ मिळेल, त्याच्यानंतर पूजेसाठी वेळ मिळेल आणि आपण खाली वगैरे पण जात असतो लहान मुलांना घेऊन फटाके वगैरे फोडायला, त्याच्यासाठी पण वेळ मिळेल. यासाठी मी आज पुरणपोळीचा स्वयंपाक थोडासा लवकरच बनवायला घेतलेला आणि स्वयंपाक बनवून झाल्यानंतर मग मी घराची क्लिनिंग वगैरे करून घेतली व्यवस्थित आणि त्याच्यानंतर या ठिकाणी देवपूजा वगैरे करून घेत आहे आणि घराची क्लिनिंग वगैरे सगळ्या गोष्टी आज मी लवकरच करून घेणार आहे, कारण की संध्याकाळी लक्ष्मी यायच्या टायमिंगला परत आपल्याला घराला झाडू वगैरे मारता येत नाही, त्याच्यानंतर घर वगैरे पुसता येत नाही, त्याच्यामुळे सकाळी सकाळी जेवढी क्लिनिंग व्यवस्थित करून घेता येईल तेवढी व्यवस्थित क्लिनिंग मी आता करून घेतलेली आहे. आणि त्याच्यानंतर बाहेरचा पोर्च वगैरे जो आहे तो पण पूर्ण पोर्च वगैरे पुसून घेतलेला आहे, कारण की पूर्ण पोर्चमध्ये रांगोळी काढायची होती. आणि ज्यावेळेस मी आता या ठिकाणी रांगोळी काढायला घेतलेली आहे त्यावेळेस मला माहीत नव्हतं माझी रांगोळी पूर्ण काढून होईल की नाही, कारण की तुम्ही बघू शकता हे आमचं छोटं पिल्लू आहे दीड वर्षाचं आणि ती पूर्ण रांगोळी काढून देईल की नाही याची काही खात्री नव्हती. त्याच्यामुळे मी काय केलेलं आहे, जो समोरचा पोर्च आहे त्या पोर्चमध्ये स्टार्टला आणि एंडला छोटासा पॅच रांगोळीचा काढायला घेतलेला. तर सुरुवातीला काय केलेलं, राईट साईडला जेवढा पॅच मी रांगोळीचा काढलेला तेवढाच लेफ्ट साईडला रांगोळीचा पॅच काढून घेतला, जेणेकरून म्हटलं बाळ जर रडलं आणि ते काढून दिले नाही रांगोळी तर ऑड नको वाटायला, मध्येच काढली आहे मध्येच नाही काढली रांगोळी असं नको व्हायला. त्याच्यामुळे मी एक सिलेक्टेड पॅचमध्येच रांगोळी काढायला घेतलेली सुरुवातीला आणि दोन्ही साईडला मी सिमिलर पॅच ठेवलेला जेणेकरून ती दिसायला छान दिसेल. पण असं करत करत एक एक पॅच मी करत होते. आता स्टार्टिंगला मी एक पॅच करून घेतला, त्याच्यानंतर लेफ्टच्या बाजूला एक पॅच मी रांगोळीचा काढलेला आणि नंतर म्हटलं बाळ जर रडलं नाही तर मध्ये काढता येईल. आणि असं करत करत मी तो पूर्ण पोर्च रांगोळीचा काढून घेतला. तर बघा, ज्यावेळेस घरामध्ये लहान लहान मुलं असतात त्यावेळेस आपल्याला सगळ्या गोष्टींचा विचार करूनच कामं करायला लागतात. तर या ठिकाणी मी जर एका साईडला किंवा असं कंटिन्यू रांगोळी काढायला घेतली असती तर माझी रांगोळी जर बाळाने काढून दिली नसती तर मग ते अर्धा अर्धवटच दिसलं असतं. त्याच्यामुळे मी अशा पद्धतीने टप्प्याटप्प्यांमध्ये रांगोळी पूर्ण करण्याचं ठरवलं आणि फायनली माझी पूर्ण रांगोळी देखील काढून झाली बाळाला बघत बघत. तर त्याचा फायनल लुक देखील तुम्हाला मी शेवटी दाखवेल. खरं तर मनामध्ये अजून खूप काय काय आयडिया होत्या रांगोळी काढण्यासाठी, पण कधी कधी काय होतं लहान मुलं जर घरात असतील तर आपल्याला थोडंफार कॉम्प्रोमाइज देखील करायला लागतं. सगळ्याच गोष्टी लहान मुलांना बघून मनासारख्या होत नाही, पण जे काही झाले त्यात पण आनंद मानायला लागतो. तर या ठिकाणी बघू शकता बाळाला बघत बघत अशा पद्धतीने मी पोर्चमध्ये रांगोळी काढलेली आहे. आणि अजून मला इकडे देखील रांगोळी काढायची होती डोअरच्या समोर आणि इकडे लेफ्ट साईडला डोअरच्या समोर, पूर्ण म्हणजे हीच डिझाईन मला सगळीकडे काढायची होती. पण नंतर बाळ रडायला लागलं त्याच्यामुळे ती काही काढता आली नाही. आणि ही आपली रांगोळी रेडीमेड, याचा पूर्ण डिटेल व्हिडिओ मी चॅनलवरती अपलोड केलेला आहे. तुम्हाला जर अशा पद्धतीच्या रांगोळ्या बनवायच्या असतील तर तुम्ही चॅनलवरती जाऊन व्हिडिओ बघू शकता, जेणेकरून तुम्हाला देखील अशा पद्धतीच्या रांगोळ्या बनवता येईल. आणि हा जो श लेफ्ट अँड राईटचा पॅच आहे तो मी आपल्या ह्या रेडीमेड रांगोळीला मॅच करण्याचा प्रयत्न केलेला आहे, जेणेकरून ती रेडीमेड रांगोळी आपण ज्यावेळेस ठेवू त्यावेळेस ते आजूबाजूचे पॅच देखील त्याला मॅच होतील, यासाठी मी तशा पद्धतीचे पॅच श आजूबाजूला बनवलेले आहेत. तर बघू शकता आपल्या रांगोळीचा फायनल लुक. अशा पद्धतीची रांगोळी मी माझ्या दीड वर्षाच्या बाळाला बघत बघत काढलेली आहे आणि सोबतच विहानला देखील, तो आता साडेपाच वर्षाचा आहे, तर ह्या सगळ्या गोष्टी मी वारंवार सांगत असते, कारण आपले व्हिडिओ बघणारे जे व्ह्युअर्स असतात प्रत्येक वेळी जे रेग्युलर आपले व्हिडिओ बघतात तेच असतात असं नाही. रोज नवीन नवीन व्ह्युअर्स आपले व्हिडिओ बघत असतात आणि त्यांच्यासाठी काही गोष्टी मला रिपीट रिपीट सांगायला लागतात. त्याच्यामुळे जे कोणी आपले रेग्युलर व्हिडिओ बघतात त्या मैत्रिणींनी ह्या सगळ्या गोष्टी थोडंसं इग्नोर करा. तर या ठिकाणी बघू शकता अशा पद्धतीने पूजेची मांडणी केलेली आहे आणि खाली बघू शकता मस्तपैकी फटाक्यांची आतिषबाजी सुरू आहे. सगळेजण छान फटाके वगैरे उडवत आहेत. आणि दोन दिवस झाले मी चॅनलवरती व्हिडिओ अपलोड करू शकले नाही, त्याच्यामुळे मग म्हटलं चला आजचा व्हिडिओ एडिट करून तुमच्यासोबत शेअर करूया. आणि आजचा जो व्हिडिओ आहे तो मी बाळाला बघत बघत एडिट केलेला आहे. नकळत माझ्याकडून जर काही चुका झाल्या असतील तर त्या तुम्ही नक्कीच समजून घ्याल. पण आता जे कोणी रेग्युलर व्हिडिओ आपले बघतात आणि त्यांनाही आपल्या व्हिडिओची सवय झालेली आहे त्या मैत्रिणींसाठी मी डेली व्हिडिओ टाकण्याचा प्रयत्न करत असते आणि त्या व्हिडिओमधून माझ्या डेली जीवनातील सकारात्मक गोष्टी आणि सकारात्मक अनुभव मी तुमच्यासोबत शेअर करत असते, जेणेकरून त्याचा फायदा तुम्हाला देखील व्हावा यासाठी. आणि सोबतच नवीन नवीन गोष्टी ज्या की मी माझ्या घरासाठी बनवत असते, स्वतःसाठी बनवत असते, त्या देखील मी तुमच्यासोबत शेअर करत असते, जेणेकरून त्या गोष्टींचा फायदाही तुम्हाला व्हावा. आणि मी प्रत्येक व्हिडिओमध्ये जसं म्हणते, आपल्याला जे येते ते दुसऱ्यांना जर आपण सांगितलं तर त्यांनाही जर त्यातून काही फायदा होत असतील तर नक्कीच त्या गोष्टी आपण शेअर केल्या पाहिजेत. आणि आपल्याजवळ एखादी गोष्ट ठेवल्याने कधीच ती गोष्ट वाढत नाही. आपण ज्यावेळेस ती दुसऱ्यांना शेअर करतो नक्कीच त्या गोष्टीचा फायदा त्यांना झाल्यानंतर आपल्याला पण एक छान समाधान वाटतं, आनंद मिळतो. आपल्यामुळे कुणाला तरी ही गोष्ट समजली, आपल्यामुळे कुणाचं तरी थोडंफार काम हलकं झालं याचा देखील आनंद होतो. सोबतच आपण ज्या ज्या गोष्टी बनवत असतो त्या त्या गोष्टींच्या टिप्स अँड ट्रिक्स जर समोरच्यासोबत शेअर केल्या तर त्यांना देखील तशा पद्धतीच्या गोष्टी बनवता येतात, त्या देखील तशा पद्धतीच्या गोष्टी घरासाठी बनवू शकतात. आणि शक्य नाही बऱ्याच जणांना क्लास वगैरे करणं किंवा लहान मुलांना बघून क्लासला वगैरे जाणं, त्याच्यामुळे त्यांच्यासाठी नक्कीच ह्या गोष्टी फायद्याच्या ठरतात. आता तुम्ही म्हणाल कुठल्या गोष्टी, तर आपल्या चॅनलवरती जे कोणी नवीन व्ह्युअर्स पहिल्यांदा आजचा व्हिडिओ बघत असतील तर त्यांनी इथून पाठीमागचे व्हिडिओ जाऊन बघू शकता. तुम्हाला खूप छान छान आयडिया मिळतील रांगोळ्यांसंदर्भात म्हणा किंवा पर्स, पाऊच, भरपूर गोष्टी ज्या की डेली लाईफमध्ये आपल्याला लागत असतात. तर त्या गोष्टी मी माझ्या स्वतःसाठी बनवत असते आणि त्या गोष्टींची मला आवड आहे म्हणून मी बनवत असते. आणि त्या गोष्टी बनवत असताना त्याचे व्हिडिओ शूट करून मी तुमच्यासोबत शेअर करत असते, जेणेकरून त्या गोष्टींचा फायदा तुम्हालाही व्हावा असं मला वाटतं. तर जे कोणी व्ह्युअर्स आपला आजचा व्हिडिओ पहिल्यांदाच बघत असतील आणि त्यांना तशा पद्धतीच्या वस्तू बनवायच्या असतील, जसं की आता समोर तुम्हाला जी लेडीची रांगोळी दिसते त्या उलन रांगोळ्या वगैरे जर बनवायच्या असतील तर तुम्ही चॅनलवरती जाऊन त्याचे व्हिडिओ बघू शकता, जेणेकरून तुम्हाला तशा पद्धतीच्या रांगोळ्या बनवता येतील.
तर बघा या ठिकाणी सकाळी काय आवरलं नव्हतं, सगळं काम वगैरे करायचं होतं, त्याच्यामुळे पटपट पटपट काम कसं कंप्लीट होईल याकडेच लक्ष होतं माझं. आणि सगळं काम वगैरे कंप्लीट करून झाल्यानंतर या ठिकाणी मी बाळाचं वगैरे आवरलेलं आहे आणि माझं थोडंफार आवरलेलं आहे. आणि त्याच्यानंतर या ठिकाणी बाळाचे आणि दादाचं वगैरे थोडंफार फोटोशूट वगैरे केलं. तर बघा या ठिकाणी मी बाळाला सांगत होते राऊंड अँड राऊंड कर, म्हटलं थो थोड्याफार तिच्या रील्स वगैरे करूया, पण मी तिला सांगत होते असं असं कर आणि ती घरामध्ये पळून जात होती. मी ज्यावेळेस तिला सांगत होते राऊंड राऊंड कर, त्यावेळेस ती मला सांगत होती आई तू राऊंड राऊंड कर. तर लहान मुलांचे फोटो वगैरे ज्यावेळेस काढायचे असतात त्यावेळेस खूप डिफिकल्ट असतं, त्यांच्या मागे खूप पळायला लागतं, तेव्हा कुठं एखादा फोटो चांगला येतो, एखादी रील चांगली येते. आणि ज्यावेळेस आपण सणांना बघा ह्या सगळ्या गोष्टी करतो, म्हणजे जसं की आपल्या मोठ्यांचं बघून आपण आत्ता त्या सगळ्या गोष्टी करत आहोत, म्हणजे जसं की सण आला की पुरणपोळी बनवणं किंवा दारात रांगोळी काढणं, सणाच्या दिवशी साडी घालणं, ह्या सगळ्या गोष्टी आपण आपल्या आईला किंवा आपल्या मोठ्यांना करताना बघितलेल्या आहेत, त्याच्यामुळे ते आपल्याला माहीत आहे आणि आपण करत आहोत. पण आज जर आपण केल्या नाही तर आपल्या मुलांना त्या गोष्टी कशा कळणार? त्याच्यामुळे त्या गोष्टी आजही कुठलाही सण आल्यानंतर मी फॉलो करत असते, म्हणजे प्रत्येक गृहिणी करत असते. पण आता माझा चॅनल आहे त्याच्यामुळे मी माझं रुटीन तुमच्यासोबत शेअर करत आहे आणि माझे विचार मी तुमच्यासोबत मांडत आहे. आणि आपण आपल्या मुलांना चांगल्या गोष्टी शिकवण्याचा प्रयत्न करायचा, शेवटी घ्यायचं की नाही ते त्यांच्या स्वभावावरती अवलंबून आहे. तर त्याच पद्धतीने मी प्रत्येक चांगली गोष्ट मुलांना शिकवण्याचा प्रयत्न करत असते किंवा प्रत्येक सणाला ज्या पारंपरिक गोष्टी आहेत आपण आपल्या मोठ्यांकडून शिकलेलो आहोत त्या गोष्टी घरामध्ये करण्याचा प्रयत्न करत असते. आणि त्याच गोष्टी जसं की लहानपणी आपली आईन ते सण वगैरे साजरे करायचे त्याच पद्धतीने आत्ता सण साजरे करण्याचा प्रयत्न करत असतो. तर बघा मैत्रिणींनो, माझ्या लहानपणी मी ज्या गोष्टी पाहिलेल्या आहेत सणांना करताना त्या गोष्टी मी माझ्या आत्ता दैनंदिन जीवनामध्ये सण वगैरे आल्यानंतर फॉलो करत असते. आणि मलाही एक लहान मुलगी आहे, ती की आता दीड वर्षाची आहे. आणि आत्ता मी जर त्या सगळ्या गोष्टी माझ्या आईवडिलांनी मला ज्या रूढी परंपरा शिकवलेल्या आहेत त्या फॉलो केल्या तर ती देखील माझं बघून फ्युचरमध्ये तशा गोष्टी सण वगैरे आल्यानंतर फॉलो करेल असं मला वाटतं. त्याच्यामुळे मी प्रत्येक गोष्ट तिला शिकवण्याचा प्रयत्न करत असते. ज्या पद्धतीने आपण आपल्या लहानपणी सण उत्सव साजरे करत होतो त्याच पद्धतीने आत्ताही सण उत्सव साजरे करण्याचा प्रयत्न करत असतो, जेणेकरून त्यांनाही त्या गोष्टी कळाव्यात यासाठी. शेवटी पुढे जाऊन त्या आत्मसात करायच्या की नाही त्यांच्या स्वभावावरती अवलंबून आहे, पण आपण देताना प्रयत्न करायचा प्रत्येक गोष्ट चांगली द्यायचा. तर आजचा व्हिडिओ एवढा. ज्यांनी व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला त्यांची मनापासून खरंच खूप खूप आभारी आहे. धन्यवाद.